वळू हा एकतर तो सापडत नव्हता.
हं.
प्राणी दाखवणारे माणसं आहेत. शेवटी त्यांनी एक शेवटचं म्हणजे 11 जानेवारी 2007ला शूटिंग सुरू.
बरं.
मग तेव्हा त्यांनी 7 जानेवारीला म्हणलं की अभी ये लास्ट काय अभी असं.
हां.
मग उमेशने बघितला तो फोटो, तो म्हणला, अरे हा हाच पाहिजे.
<chuckles>
तर त्याला आणला मुहूर्ताचा शॉट.
हं.
पिंपळे पोमन नावाचं गाव होतं आणि तिकडे सगळं गिरीश वगैरे सगळे तिकडे गेले होते. मी त्यांना नाश्ता आणि जेवणाचंच एकत्र हे करून जाणार होतो.
बरं.
तो जो वळू आहे तर तिकडे 500 मीटर का एक त्या परिघात गाय असेल आणि त्याचा जर वास त्या वळू लागला तर तो थांबत नाही.
हां.
आणि मग त्याने ती उडी मारली.
बाप!
अरे बापरे, तो कुंपणाच्या पलीकडे. इथे गिरीशचा फोन, अरे कुठे आहे, इथे पत्रकार निघून चाललेत. म्हणलं हो हो निघालोच आहे वगैरे असं करून मग ते त्याच्यासाठी जे ट्रेनर होते मग त्यांनी त्याला चुचकारत त्याला शांतपणे हे केलं वगैरे. आणि मग ते सगळं घेऊन मी तिथे पोचलो. मग ते स्क्रिप्ट काढलं. मग स्क्रिप्टमध्ये एक सीन होता की वळू शांतपणे 10-12 गायींच्या मध्ये रवंथ करत बसलेला आहे.
हां. बरं.
म्हटलं हा सीन होऊच शकत नाही, म्हटलं कॅन्सल, हा सीनच नाही म्हटलं.